नमस्कार मित्रांनो, Vishal vlogs बारा चौदा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका देव दुवादशी हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे, आजची व्हिडिओ तीच आहे मित्रांनो. आपण तेच सांगणार आहे नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहेच बरेच दिवस झालं आपला चार पाच दिवस झाला असेल आपला देव बकासुर मैदानामध्ये दिसत नाही आहे. आणि नक्कीच कशामध्ये दिसत नाही तर थोडासा आजारी मित्रांनो आपला बकासुर, आणि आता सध्या कवर झालेला आहे पूर्ण, पण थोडासा आता सध्या मित्रांनो आरामाची त्याला गरज आहे, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे आराम मित्रांनो दिला आहे आपल्या बकासूरला. आणि आगामी मैदानामध्ये नक्कीच आपल्याला दिसणार आहे नक्की कोणत्या मैदानामध्ये, तर आपण तेच सांगाय मित्रांनो, आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, तेच सांगणार आहे व्हिडिओच्या दो मित्रांनो व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की आपला बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहेच आपल्या बकासूरची मित्रांनो हार होती या दोन हजार पंचवीस पण आपल्या बकासूरचं कडेनीच केलं आणि दोन हजार सव्वीसची सुरुवात पण बकासूरची मित्रांनो देवाची कडेनीच झाली. आणि त्याच्यामुळे प्रत्येक मैदानामध्ये कुठल्या मैदानामध्ये जाऊ द्या आपला बकासुर, त्या मैदानामध्ये एक तर फेरा आपल्या देवाचा कडनेच येतोय, त्याच्यामुळे पराभव होतोय. तुम्हाला माहिती आहेच, असं कुठलं मैदान नसेल मला वाटतं की मधून चार फेरा पाहिला मित्रांनो, एखादंच मैदान असेल कवचित, नाहीतर मैदानामध्ये मित्रांनो कडच येते आपल्या देवाची. तर नक्कीच कमबॅक करेल आपलं देव लवकरच मित्रांनो, कड संपेल आपल्या देवाची मित्रांनो, खूप दिवस राहणार नाही कारण की तुम्हाला माहिती आहेच. आणि खूप वाईट वाटते कारण की प्रत्येक मैदानामध्ये गेलं तर कडच येते त्याच्यामुळे. तर काही नाही हरकत मित्रांनो, आपल्या सर्वांचा आशीर्वाद नेहमीच आपल्या बकासूरच्या पाठी मागे आहे आणि नक्कीच आपला देव लवकरच कमबॅक करणार. तर आता कुठल्या मैदानामध्ये दिसेल सर्व प्रेक्षकांना ओढ लागली, तर मित्रांनो ही मैदान असणार आहे यमाई केसरी भव्य ओपनचं बैलगाडी शर्यत असणार आहे मित्रांनो, ओपन जंगी मैदान असणार आहे. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. येणाऱ्या मित्रांनो सतरा जानेवारीला ही मैदान असणार आहे. ह्या मैदानामध्ये मित्रांनो सर्व टॉपच्या टॉपची नंदी आपल्या टॉपच्या पायऱ्यात दिसणार आहे, त्याच्यामुळे आपला देव बकासुर पण टॉपच्याच पायऱ्यात दिसणार आहे. ह्या मैदानामध्ये नक्कीच आपला देव कमबॅक करेल. तर मित्रांनो खरसिंगे रोड औंध तालुका खटाव जिल्हा सातारा येथे हे मैदान असणार आहे. तर ह्या मैदानामध्ये दिसणार आहे दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही मैदान संपन्न होणार आहे. ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. आणि बक्षिसाचं स्वरूप पण अतिशय सुंदर आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीसच एक लाख एकावन्न हजार आहे, द्वितीय मित्रांनो क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख, परत मित्रांनो पंच्याहत्तर हजार, परत पन्नास हजार, असे चांगले चांगले बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे टॉपची नंदी दिसणार आहे, टॉपच्याच पायऱ्यात आणि ओपनचं मैदान असल्यामुळे आपल्याला दिसणार आहे. तर आपला देव बकासुर ह्या मैदानामध्ये आपल्याला दिसणार आहे. तर आजची व्हिडिओची तुम्हाला सांगायचं होतं नक्कीच आपला देव कोणत्या मैदानामध्ये पळताना आपल्याला दिसणार आहे. तर एवढी सुद्धा मित्रांनो व्हिडिओ होती आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका, कारण की असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला Vishal vlogs बारा चौदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.